श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचं ठाणे जिल्ह्यात जल्लोषात स्वागत. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या तीनशे अकरा चालकांवर ठाण्यात वाहतूक पोलिसांची कारवाई. मिशन मोडवर काम करून जिल्ह्यातील पाणीपुरवठा योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होणार, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांची माहिती. ड्रग्ज फ्री समाज घडविण्यासाठी सैनिक म्हणून पुढे येण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. आणि रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त ठाण्यात वाहतूक पोलिसांची जनजागृती मोहीम. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाण्याचे आणि पालघर जिल्ह्याचे वार्ताहर जितेंद्र कालेकर आणि नीता चौरे.
सरत्या दोन हजार चोवीस या वर्षाला निरोप देत दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचं ठाणेकरांनी जिल्हाभर जल्लोषात स्वागत केलं. ठाणे शहरासह जिल्ह्यातील हॉटेल आणि फार्म हाऊसच्या ठिकाणी पार्ट्यांचं आयोजन केलं होतं. पार्टीच्या नावाखाली अनेक जण मद्यप्राशन करून वाहन चालवितात. मद्यपी चालकांकडून कोणताही अपघात होऊ नये यासाठी ठाणे शहर वाहतूक पोलिसांनी ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम राबवली. यानिमित्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पहाटे पाच वाजेपर्यंत राबवलेल्या मोहिमेमध्ये दोनशे एकोणचाळीस दुचाकीस्वारांसह तीनशे अकरा मद्यपी चालकांविरुद्ध कारवाई केल्याची माहिती पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली. ठाणे जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित कराव्यात. संबंधित अधिकाऱ्यांनी तसेच ठेकेदारांनी नेमून दिलेली कामे गांभीर्यपूर्वक तातडीने करण्याच्या सूचना राज्याचे पाणी पुरवठा तसंच स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी नुकत्याच दिल्या आहेत. पाटील यांनी ठाणे जिल्ह्यातील विविध पाणी पुरवठा योजनांच्या कामांची पाहणी केली. पडघा, वाशिंद, आसनगाव आदी गावांना भेट दिली. देशाचं आणि समाजाचं नुकसान करणाऱ्या अदृश्य शत्रूशी लढण्यासाठी समाजाने एकत्र येणं आवश्यक आहे. ड्रग्ज आणि तत्सम अंमली पदार्थांच्या माध्यमातून काही लोक समाज पोखरण्याचं दुष्कर्म करीत आहेत. त्यांना आळा घालण्यासाठी सजग रहा, सैनिक म्हणून पुढे या, ही देखील एक प्रकारची देशभक्ती आणि समाजसेवा आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच नवी मुंबईत केलं. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं आयोजित वाशी येथील सिडकोच्या सभागृहात नशामुक्त नवी मुंबई अभियानाचं उद्घाटन पार पडलं. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. वनमंत्री गणेश नाईक, अभिनेता आणि नशामुक्त नवी मुंबई या उपक्रमाचे आयकॉन जॉन अब्राहम, आमदार मंदा म्हात्रे आदी यावेळी उपस्थित होते. पोलीस रायझिंग डे निमित्त सायबर गुन्हे विरुद्ध तसेच महिला अत्याचारांच्या विरुद्ध ठाणे आणि नवी मुंबई पोलिसांनी प्रत्येक पोलीस ठाण्याच्या स्तरावर जनजागृती केली. यानिमित्त पोलीस ठाण्याची ओळख हा उपक्रमही राबविला. रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त ठाणे पोलिसांनी सांताक्लॉजच्या माध्यमातून वाहन चालकांना वाहतूक नियमनाचे धडे दिले. महामार्ग पोलीस आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनंही वाहतूक नियमनासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. आकाशवाणी ठाणे जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यामधल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणाऱ्या रितेश रवी दुबडा आणि आयुष हरिश्चंद्र गवळी या दोन खेळाडूंची मलेशियात होणाऱ्या आशिया कप स्लिंग शॉट स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. शिर्डीत नुकत्याच पार पडलेल्या अकराव्या राष्ट्रीय स्लिंग शॉट चॅम्पियनशिप स्पर्धेत पालघर जिल्ह्यातल्या रितेश दुबडा आणि आयुष गवळी या दोघांनीही सुवर्ण पदके पटकावून उल्लेखनीय कामगिरी केली. त्यांच्या या यशामुळे त्यांना आशिया कपसाठी भारत देशाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे. पालघर जिल्ह्यात दोन हजार नऊ पासून डिसेंबर महिन्यापर्यंत जवळपास तेरा लाख शहाण्णव हजार तीनशे त्रेपन्न सिकलसेलच्या तपासण्या करण्यात आल्या आहेत. त्यात चोवीस हजार दोनशे अठ्ठावीस वाहक आणि एक हजार सहाशे पेक्षा जास्त सिकलसेलने ग्रसित रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे या रुग्णांना मोफत औषधोपचार, रक्तपुरवठा आणि समुपदेशन करण्यात येत आहे. दरम्यान या रुग्णांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आर्थिक लाभ सुद्धा देण्यात येत आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस नुकतीच पार पडली. या निवडणुकीदरम्यान मतदारांमध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशानं स्वीप कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाभर विविध उपक्रमांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात आली होती. याचाच एक भाग म्हणजे अठरा नोव्हेंबरला आर्यन शाळेच्या मैदानावर रांगोळीच्या माध्यमातून अठ्ठावीस हजार ऐंशी चौरस फूट आकाराचा महाराष्ट्राचा नकाशा साकारण्यात आला होता. त्याच भव्य रांगोळीची आता वर्ल्ड रेकॉर्ड इंडियामध्ये नोंद झाली आहे. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी पालघरहून नीता चौरे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.